त्याचं काम करताय का हे पहिल्यांदा सांगा, की तुम्हाला कोणीतरी वकील पत्र दिलंय तेवढं तरी सांगा. काय चाललंय या बातम्या तुम्हाला द्यायच्या, काय चाललं त्याच्या बातम्या देत नाहीयेत. जे चाललंय ते मी आपल्याला असताना मांडतो. काँग्रेस आणि शिवसेना या दोघांमध्ये दहा जागांवरनं भांडणं चाललेली आहेत. शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पी यांची पाच जागेंवरनं भांडणं चाललेली आहेत. म्हणजे अठ्ठेचाळीस जागांपैकी पंधरा जागेंवरती यांची भांडणं चाललेली आहेत. पंधरा जागेंवरती भांडणं चाललेली आहेत. आणि दर दिवशी गेल्या चार दिवस वर्तमानपत्र, टीव्ही सगळे चाललेले आहेत की वंचित बहुजन आघाडीने त्यांनी किती जागा मागितल्यात हेच कळत नाहीत, ते बाहेर पडणार आहेत की काय, अशी चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झाली. मी आपल्याला असताना सांगतो की आम्ही अजून बाहेर जे अडीच वर्ष चर्चा करू शकले नाहीत आणि अठ्ठेचाळीस जागा वाटू शकले नाहीत, त्यांना आम्ही असताना म्हणतोय की बारा मार्चला ते सोळा मार्च पर्यंत आचारसंहिता चालू आहे. बारा मार्च पासून किंवा सोळा मार्च पर्यंत या दरम्यान आचारसंहिता. आता यांचं भांडण मिटलं नाही तर मग काय? मी अपेक्षा करतोय की यांचं भांडण मिटेल आणि आमच्या बरोबर चर्चेला बसतील. वंचितला बोलवले ना आम्ही जातो, त्यांनी दिलेली कॉफी पितो आणि आम्ही त्यांना विचारतो तुमचं भांडण संपलं का? ते म्हटलं नाही, पुढच्या मीटिंगमध्ये आपण बोलू. आम्ही म्हणतो पुढच्या मीटिंगमध्ये येतो.